एका यात्रा कंपनीला दुबई यात्रेकरिता प्रवाशांना एअरलाईनचे बनावट तिकीट देत 19,82,000 लाखांचा दंड घालणाऱ्या संगमनेर येथील एअरलाईन्स एजंटला बाणेर, पुणे येथून अटक करण्यात आली आहे. तेजस शशिकांत वैष्णव असे या संशयिताचे नाव आहे. गुंडा विरोधी पथकाने ही कारवाई केली. सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती संशयित बाणेर वाधवान परिसरात असल्याची माहिती मिळाली. पथकाने विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, कल्पेश जाधव यांनी दोन्ही ठिकाणी शोध घेत बाणेर येथे सापळा रचत वैष्णव यास अटक केली. 16 जानेवारीला चौधरी यात्रा कंपनीने मुंबई ते दुबई टूर्स बुकिंग करण्याकरता माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला 50 विमान तिकिटेची मागणी नोंदवली होती. त्यानुसार त्यांनी ही तिकिटे पाठविली असता मुंबई विमानतळावर ही तिकिटे बोगस असल्याचे पर्यटकांना सांगण्यात आले. पर्यटकांनी चौधरी यात्रा कंपनीला जाब विचारला असता चौधरी यांनी पर्यटकाचे पैसे परत दिले होते. संशयिता विरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी 2025मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती. त्यामध्ये एकूण 50 प्रवाशांनी यात्रा प्रवासासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते. चौधरी यात्रा कंपनी यांनी माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना सदर 50 प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण 10,82,000 रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी, त्यांचे बुकिंगसाठी असे एकूण 19,82,500 रुपये त्यांना दिले होते. सदरचे माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले. सदरचे प्रवासी हे जेव्हा मुंबई एअरपोर्टवर गेले, त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झालेली आहे. त्यानुसार चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर 49/2025, BNS कलम 318(4), 336(2), 338, 340(2) सह IT act प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा जून 2025 मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्यापही फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते.
त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य DCP crime Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी, पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव, वय 31 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास बाणेर पोलीस ठाणे हद्दीतून वीरभद्रनगर, बाणेर, पुणे येथून शिताफीने ताब्यात घेतले. सदरचे आरोपीस नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ फिरोज पठाण, नाशिक.